नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यांनो, जेव्हा युद्ध होतं ना त्यावेळेस शत्रू विरोधात एकाच मोर्चावर लढलं तर शत्रू आपली शक-, सर्व शक्ती त्या मोर्चावर पणाला लावतो. पण त्याविरुद्ध जर शत्रू विरोधात अनेक मोर्चा उघडले गेले तर मात्र शत्रू भांबावतो, कारण एकाच वेळेस अनेक मोर्चांवर लढणं शत्रूला कठीण असतं. युद्ध असो किंवा निवडणूक, यात वेगळं काहीच नसतं. युद्धात जसे स्पर्धी प्रतिस्पर्धी असतात तसे निवडणुकीतही असतात. आणि आज भाजपने त्यांच्या प्रतिस्पर्धींना अनेक मोर्चावर लढायला भाग पाडलेला आहे. महाविकास आघाडीच्या नावाखाली हे पक्ष म्हणजे उबाठा सेना असेल, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे जरी एकत्र आले असले तरी मित्रांनो त्यांना आज त्यांच्या प्रतिस्पर्धींविरोधात अनेक मोर्चांवर लढावं लागणार आहे. महायुतीकडे देखील तीन पक्ष आहेत, भाजप आहे, शिंदे यांची शिवसेना आहे आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. पण त्याचबरोबर आता मनसे देखील या मोर्चात सहभागी झालेले आणि त्यामुळे त्यांच्याच प्रतिस्पर्धींना म्हणजे उबाठाला, राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला आता चार जणांच्या विरोधात या निवडणुकीत लढावं लागणार आहे. मंडळी, महाभारताच्या युद्धामध्ये घटोत्कच याने फार महत्वाची भूमिका बजावली होती. घटोत्कचने कौरव सेना अगदी सळो की पळो करून सोडली होती आणि सरते शेवटी कर्णाला अर्जुनासाठी राखून ठेवलेलं दिव्यास्त्र घटोत्कचसाठी वापरावं लागलं. पण मित्रांनो, घटोत्कचने कौरव सेनेची जी हानी करायची होती ती करून टाकली होती. नेमकी तशीच भूमिका rajthakarey ही हे आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीसाठी बजावणार. ज्या वेळेस मनसेने भूमिका जाहीर केली की आम्ही पाठिंबा देतो, त्यावेळेस अनेकांनी हा प्रश्न उपस्थित केला की जर rajthakarey यांचा केवळ पाठिंबा असेल तर त्यांची गरज काय? पण मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट विसरता की rajthakarey भाजप सोबत किंवा महायुती सोबत येणं याचा अर्थ स्पष्ट आहे की अजून एका मोर्चावर महाविकास आघाडीला आता झुंजावं लागणार आहे.
आणि हे सगळं कौशल्य अर्थातच देवेंद्र फडणवीस यांचं. देवेंद्र फडणवीस हे मागच्या काही महिन्यांपासून राज ठाकरे यांनी महायुतीत यावं म्हणून प्रयत्न करत होते. देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांना भेटायला त्यांच्या घरी गेले, त्यांच्या चर्चाही भरपूर झाल्या. मध्यंतरीच्या काळात राज ठाकरे केंद्र सरकारवर, मोदींवर, भाजपवर, महाराष्ट्रातील एकूण राजकारणावर टीका करत होते, पण फडणवीस किंवा भाजपचे नेते त्याला प्रत्युत्तर देत नव्हते. अगदी शिवसेना म्हणजे शिंदे यांची शिवसेना देखील प्रत्युत्तर देत नव्हती. कारण मित्रांनो, त्यावेळेस लढाई म्हणजेच निवडणूक नव्हती. आपली सगळी ताकद ही निवडणुकी सारख्या युद्धात वापरायची असते, त्यासाठी राखून ठेवायची असते आणि त्या त्यासाठी रणनीती बनवण्यासाठी उपयोगात आणायची असते. याचं भान हे देवेंद्र फडणवीस यांना चांगल्या प्रकारे होते आणि त्यामुळे त्यांनी राज ठाकरे यांना दुखावलं नाही. राज ठाकरेंनी कितीही टीका केली तरीही त्यांनी मागच्या काही महिन्यात राज ठाकरे यांना दुखावलं नाही, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या समोर त्यांचा शत्रू स्पष्ट होता. उबाठा सेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना नामवरण करायचं तर जितके मित्र बनवता येतील तितके आवश्यक आहे, ज्याचा वापर मग पुढे निवडणुकीत मोर्चा खोलण्यासाठी होऊ शकतो. हाही देवेंद्र फडणवीस यांची रणनीती होती आणि त्या रणनीतीवर हुकूम ते काम करत होते, आपल्या सहकाऱ्यांना काम करायला लावत होते. आणि आज मित्रांनो त्याची फळं दिसायला लागलेली आहेत. राज ठाकरे यांनी महायुतीला म्हणजे भाजपला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर तुम्ही जर मीडिया बघितला असेल किंवा वृत्तवाहिन्या बघितला असेल बघितल्या असतील तर अनेकांच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली दिसते. मग त्यात सगळ्यात मोठा जर पक्ष कुठला असेल तर तो अर्थातच उबाठा सेना. उबाठा सेनेची लाई लाई झालेली आहे आणि उबाठा सेनेकडून मनसेवर तोफ डागण्यात येते, सातत्याने तोफ डागण्यात येते. इतकंच नाही मित्रांनो, तर जे सेक्युलर आहे किंवा निर्भय बनो आंदोलनाशी संबंधित जे कोणी विचारवंत पुरोगामी स्वतःला म्हणवतात ते आहेत, तेही आता राज ठाकरे यांना दूषणं देत आहेत.
मंडळी, ही सगळी लोक निर्भय बनोवाली लोक मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राज ठाकरे यांचा उदो उदो करत होते. राज ठाकरे यांना डोक्यावर त्यांनी घेतलं होतं आणि त्यामध्ये निखिल वागळे असतील, ते विश्वंभर चौधरी असतील, अशी सगळी मंडळी होती. त्यांच्यासाठी राज ठाकरे हे हिरो होते. का? कारण राज ठाकरे हे त्यावेळेस मोदी आणि अमित शाह तसंच भाजपवर टीका करत. आज मित्रांनो ते सगळेजण राज ठाकरे यांना दूषण देत आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की राज ठाकरे यांना आपल्याकडे वळवून जे साहस किंवा जी रणनीती देवेंद्र फडणवीस यांनी दाखवली त्या रणनीतीला या सगळ्यांकडे तोड नाहीये. अगदी शरद पवार देखील बोलले राज ठाकरेंबद्दल. का बोलले मित्रांनो? जेव्हा राज ठाकरे त्यांच्या सोबत होते तेव्हा तर शरद पवार राज ठाकरे किती चांगले असे असं गुणगान गात होते. आज ते सगळे राज ठाकरे यांच्या विरोधात बोलतायत आणि इथे खरी मित्रांनो गंमत आहे. आता यांना कळलेलं आहे की एका बाजूला फडणवीस आहे, शिंदे आहेत, अजित पवार आहेत, यांना तर निवडणुकी निवडणूक प्रचारादरम्यान तोंड द्यायचंच आहे, पण राज ठाकरे यांना देखील आता तोंड द्यावं लागणार आहे. त्यांना ते जे काही टीका करतायत त्याला आता प्रत्युत्तर द्यावं लागणार आहे. उदाहरण म्हणून सांगतो मित्रांनो, मागच्या एक दोन दिवसात म्हणजे राज ठाकरे यांनी पाडव्याला घोषणा केली तेव्हापासून उबाठा सेनेच्या I T सेलने सगळा मोर्चा हा राज ठाकरे यांच्या मनसेवर वळवलेला आणि त्यांच्यावर टीका करायला सुरुवात झालेली आहे आणि त्याला अर्थातच मनसेकडून जशास तसं उत्तर दिलं जात आहे. आता तुम्ही सांगा की जी उबाठा सेनेची I T sale आहे ती भाजप आणि शिंदे यांच्यावर टीका करत होती, आज त्यांची ताकद ही राज ठाकरे यांच्याकडे खर्च होते आणि ही खरी रणनीती असते मित्रांनो, ही रणनीती असते. मंडळी, राज ठाकरे गेले म्हणजे राज ठाकरे यांनी भाजपला पाठिंबा दिला, या सेक्युलर वाद्यांच्या, या निर्भय बनोवाल्यांच्या, या उबाठा सेना किंवा पवारांच्या गटातून बाहेर गेले. त्यानंतर मित्रांनो राज ठाकरे यांच्याबद्दल गेले दोन दिवस सातत्याने बातम्या येतात. आता त्या सगळ्या भाषणात तर राज ठाकरे यांच्यावर टीका करायला कोणता मुद्दा मीडियाला मिळाला नाही, तर काल एक मोठा मुद्दा त्यांनी बाहेर काढला. मोठा कसला, तो छोटा पण नाही, की राज ठाकरे यांना कोणी सांगितलं की आमच्या चिन्हावर लढवा, आणि मग सूत्रांच्या हवालाने वगैरे वगैरे सुरू झालं.
ती जी त्या ज्या बातम्या आहेत मित्रांनो, त्या काळजीपूर्वक बघा. ती तळमळ होती, तळमळ, ती तळपायाची आग मस्तकात जाणं होतं की राज ठाकरे हे कसे जाऊ शकतात भाजपसोबत, हे त्यामागे होतं. आणि त्यातून ते ते प्रकरण बाहेर काढलं होतं. आता महायुतीत आल्यावर किंवा येणार म्हटल्यावर निवडणूक लढणार का हा प्रश्न स्वाभाविक आहे. आणि तसं त्यांना विचारलं गेलं, त्यांनी नाही सांगितलं. पण ह्यांनी शोध लावला की राज ठाकरे यांना आमच्या निवडणूक चिन्हावर लढा असं सांगितलं गेलं. त्याचा खुलासा चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला की आम्ही सांगितलं नाही. शिंदे यांच्या शिवसेनेनेही केला. पण मित्रांनो, ही जी तळमळ किंवा ते जी तडफडणं म्हणतो आपण, ते मात्र मीडियाचं दिसतच होतं.
मंडळी, महाभारतातील घटोत्कचाचं उदाहरण आपल्या सगळ्यांना माहिती.
आता लक्षात घ्या की अशा प्रकारे महाभारतात लढत होता, महायुतीच्या विरोधात लढत होता, त्यांची ताकद, कौरवांची सगळी ताकद यांच्यासाठी खर्च होणार आहे.
घटोत्कच हा पांडवांच्या बाजूने जे जे महाभारताच्या युद्धात आहे आणि आता राज ठाकरे ही त्याच्याकडे लागली आहे.
मंडळी, दुसऱ्या बाजूला पांडव कौरव सेना कापून टाकत होते.
मात्र राज ठाकरे हे या
निवडणूक रूपी युद्धामध्ये सहभागी होणार त्यावेळेस हे या निवडणुकीत महायुतीचे घटोत्कच असणार आहे आणि आतापासूनच ते दिसायला लागलंय की विरोधकांची ताकद ही त्यांच्यासाठी आता वापरली जाणार.
हेही तेच आहे. राज ठाकरे राज ठाकरे यांना रोखण्यासाठी, त्यांना थांबवण्यासाठी ही ही टीका केली जाणार आहे.
मंडळी, हे राजकारण असतं आणि हे राजकारण तुमच्या आमच्यापेक्षा देवेंद्र फडणवीस हे जास्त चांगलं जाणतात आणि त्यांनीच हे सगळं घडून आणलंय. असो मंडळी, तुर्तास तिथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.